महिला प्रवाशांसाठी एसटीची जागा दाखवा मोहीम. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने महिला प्रवाशांचा सन्मान राखण्यासाठी जागा दाखवा नावाची मोहीम सुरू केली आहे. राज्य सरकारने एस टी बसमधील महिला प्रवाशांसाठी तिकीट दरात पन्नास टक्के सवलत दिली. लाखो महिला या योजनेचा लाभ घेत दररोज अर्ध तिकीट दरात प्रवास करत आहेत. मात्र केवळ तिकीट सवलत पुरेशी नाही, महिलांचा सन्मान राखण्याचे महत्त्व अधोरेखित करत एस टीने हा उपक्रम सुरू केला आहे. या मोहिमेसाठी एस टी महामंडळाने अक्षरा केंद्र या सामाजिक संस्थेच्या सहकार्याने सर्व प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना महिलांचा सन्मान राखण्याचा संदेश पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवलं आहे. या अंतर्गत प्रत्येक बसस्थानकावर आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रवाशांना व एस टी कर्मचाऱ्यांना प्रबोधनात्मक चित्रफिती दाखवले जाणार आहेत. या चित्रफितमध्ये महिलांच्या प्रवासादरम्यान त्यांचा सन्मान राखण्याचे महत्त्व सांगितलं जाणार आहे. महिलांची छेडछाड थांबवण्यासाठी जनजागृती. सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः एस टी, रेल्वे आणि लोकल प्रवासात महिलांची छेडछाड व अपमानास्पद वागणूक होण्याचे प्रकार वाढले आहेत. या मोहिमेचा उद्देश महिलांना धाडस दाखवण्याचे आणि गैरवर्तनाविरोधात आज आवाज उठवण्याचे प्रबोधन करणे आहे. तसेच सहप्रवाशांनी अशा महिलांना सहकार्य करण्याचं आवाहन देखील या चित्रफितमधून केलं जाणार आहे. सवलतींपुढे एस टी उत्पन्नात वाढ. कोरोना काळात एस टी महामंडळाला मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागले. संपामुळेही उत्पन्न घटलं होतं. मात्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी अमृत योजना लागू केल्याने पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवासाचा लाभ मिळाला. त्यानंतर महिलांसाठी अर्ध तिकिटात प्रवास योजना लागू झाल्याने प्रवाशांची संख्या वाढली. सध्या दररोज पन्नास लाख प्रवासी एस टीचा प्रवास करतात. सवलतीमुळे घटलेले उत्पन्न सरकारकडून भरपाईद्वारे परत मिळत असल्याने एस टीचंही उत्पन्न वाढलं आहे. महिला प्रवाशांचा सन्मान आणि सुरक्षा यासाठी जागा दाखवा मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तसेच या उपक्रमामुळे एस टी प्रवास अधिक सुरक्षित व सन्मानजनक होण्याची अपेक्षा आहे. वृत्तसंकलन विभाग, Lokvichar News, नाशिक.